चला, आवाज येतोय का मला एकदा सांगा आणि व्यवस्थित दिसतंय का तेही सांगा. सुरुवात करूया Abhyas Katta application live session तुमच्यासाठी तलाठी भरतीचं मराठीचं हे सेशन आहे. 25 प्रश्न आपण बघणार आहोत. येतोय? ओके, आवाज येतोय. काल असंच झालं, सुरुवातीला आवाज नव्हता. बघा, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? शुद्ध जीव घेना, जीव घाना, जीव घेना, जीव घेना. कसं पहिलं कट काय करणार तुम्ही? जीव घाना. आता दुसरं जीव रस्व असतो की दीर्घ? दीर्घ, ते कर. आता जीव घेना, घेना असा लिहायचा की घेना असा लिहायचा? चला, शुद्ध शब्द. पहिल्याचं उत्तर तुमचं रेडी आहे. पहिल्याचं उत्तर तुमचं रेडी आहे, उत्तर देता आलं पाहिजे. ओके, जीव घेना कसा लिहिणार? उत्तर येत आहे जीव घेना, अशा पद्धतीने लिहावं लागणार आहे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आरोग्याचा समानार्थी शब्द. बघा, आरोग्यासाठी समानार्थी. आरोग्य म्हणजे काय? मन, शरीर, ताकद, निरोगीपणा, हेल्थ. आरोग्य खरं म्हणजे आरोग्याची त्या तिकडे विज्ञानामधली व्याख्या वेगळी आहे. फक्त काही आजारी दिसत नाही तुम्ही म्हणजे आरोग्य असं म्हणायचं नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. पण इथे आमचं उत्तर सरळ येणार आहे, आरोग्य म्हणजे निरोगीपणा. या ठिकाणी सोपा आहे. आमचा आउट ऑफ मार्क्स यामुळेच येतात. एकदा सगळ्यांनी लाईक करून घ्या. जे नवीन मित्र जॉईन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ॲप बरेच जण मला मेसेज करून विचारतात की आम्हाला लाईव्ह चालू झालेलं कळत नाही. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर नोटिफिकेशन टाकतोय किती वाजता लाईव्ह आहे. आजचं 10 वाजताचं लाईव्ह 9:30ला आहे रात्रीचं. बुद्धिमत्तेचं लेक्चर घेणार आहे आपण. ओके, गणित आणि बुद्धिमत्ता मी तुम्हाला सांगितलं मी ते आता आपण वाढवतोय लेक्चर्स. म्हणे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आणि या ठिकाणी एक आता हे तलाठीचं जरी लेक्चर असलं, हे मराठीचं आहे. आता मराठी कुठे कुठे आहे? मराठी ग्रामसेवकला आहे, मराठी पोलीसला आहे, मराठी मनपाला आहे, मराठी GMC ला आहे, DMER ला आहे. या सगळ्या बॅचेसला हे लेक्चरचा ऍक्सेस मी देतोय. म्हणजे तुम्ही लाईव्ह बघू शकता सगळ्या बॅचवाले मित्र हे, त्यामुळे ते बघत चला. बघा काय म्हणणार हो आता, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. काय बोलल्याप्रमाणे कृती करतोय त्याला मान द्यावा. बरं, या ओवी कोणाच्या आहे? पण ही म्हण म्हटल्यापेक्षा या खरं म्हणजे कवितेच्या ओवी आहेत, काहीतरी अभंगाच्या त्या ओवी आहेत असं आपण त्याला म्हणूया. कोणाच्या आहेत मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढे जातोय. 4 नंबरचा प्रश्न, शांती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असलेला अचूक पर्याय निवडा. बघा, शांतीचा विरुद्धार्थी हालाखी, क्षोभ, क्षती, विस्कळीत. शांततेत कार्यक्रम वाजवायचा असं आपण ठरलेलं असतं, पण शांती नसेल तर काय? हालाकी होणार, क्षोभ होणार, क्षती होणार, विस्कळीत होणार. हे थोडंसं अवघड आहे बरं, म्हणजे दिसतं पण चुकू शकतं. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. शांतीचा विरुद्धार्थी शब्द आहे क्षोभ. क्षोभ म्हणतोय आपण त्याला, क्षोभ. क्षोभ म्हणजे काहीतरी हाहाकार वगैरे, अशांती. पुढे जातोय आपण. जिवंत असेपर्यंत या शब्द समूहासाठी योग्य शब्दाची निवड करा. जिवंत असेपर्यंत म्हटलंय. आजीव, अभय, मृत्यू, आजन्म. बघा बरं, जिवंत असेपर्यंत इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. जोपर्यंत जिवंत आहे त्याला तर मृत्यू आम्ही म्हणणार नाही. भयचा अभय ते वेगळं आहे. आजीव सदस्यत्व तेही चुकीचं आहे. आजन्म, जिवंत असेपर्यंत याला आम्ही आजन्म असं म्हणणार आहोत. काय म्हणणार आहे? आजन्म. लक्षात ठेवा. प्रयोग ओळखा. राजाने राजवाडा बांधला. आता प्रयोगावरचं उत्तर चुकायलाच नको. तुमचं जर इथे चुकायला लागलं ना मग तुमचा अभ्यासच नाही. तुम्ही अभ्यास करतात काय? तुम्हाला मी सांगितलंय प्रयोग आणि समास असं करून ठेवा की उत्तर एक दुसरं काहीच झालं नाही चालतं. समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्प्रचार आणि प्रयोग, समास आणि शब्दांच्या जाती एवढं तर करावंच लागतं. भाव कर्तरी, भावे कर्तरी कर्मणी. काय म्हटलं? राजाने राजवाडा बांधला. बांधणारा कोण? राजा. कर्ता कोण? राजा. कर्त्याला प्रत्यय असेल तर तो कर्तरी तर होत नाही, पहिली गोष्ट. आता काय बांधला? राजवाडा. कर्माला प्रत्यय नाहीये, तो कर्मणी होतो. सरळ आहे. उत्तर 4 आलं पाहिजे तुमचं. बघा मी पुढे जातो. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. उचल्या कोणाचं आत्मचरित्र आहे? उचल्या, उचल्या आणि उपरा. वेळ भेटला वाचा. लक्ष्मण माने, लक्ष्मण गायकवाड, दया पवार, आनंद यादव. भारी आहे. म्हणजे खरोखर जे काही जीवन असतं ना, मेहनतीचं जीवन, ते या ठिकाणी वर्तुळ खरं वास्तव खेड्यापाड्यातलं ज्या इतर भटक्या जमाती आहेत त्यांचं या ठिकाणी मांडलेलं आहे. 7 नंबरचा प्रश्न आहे. कोणाचा आहे? लक्ष्मण गायकवाडांचं हे आत्मचरित्र आहे. पुढे संवेदनशील माणूस बनतो आशयाने कोणत्या प्रकारचं वाक्य आहे तुम्हाला विचारलं. योजना चांगल्या असतात पण त्या तळागाळापर्यंत पोहोचत नाही. काय वाक्याचा प्रकार विचारला तुम्हाला? गौण, मिश्र, संयुक्त, केवल. आता इथे वाक्य याच्यावरून कळतं. पण पण परंतु, किंतु हे असे काही शब्द आहे जे तुम्हाला काय करतायत, वाक्याचा प्रकार सांगतायत. तो हे काय माहिती का, हे न्यूनत्व आहे, न्यूनत्व. सविनय, परी, ऱ्हस्व, संकार असं आपण म्हटलंय, उष्व संकार, सॉरी उष्व संकार. मग त्याच्यात हे काय आहे? गौण आहे, मिश्र आहे, संयुक्त केवल आहे, समुच्चयबोधक आहे, विकल्प आहे, न्यूनत्व आहे. यस, न्यूनत्व आहे. न्यूनत्व दर्शक कशात जातं? दोन्ही महत्वाचे वाक्य, दोन्ही महत्वाचे असेल तर संयुक्त वाक्य. आणि इथे बरेच जण चुकतात, पण तुम्ही बरोबर येत आहेत. शुभमजी, अमित, प्रीती, आरती, प्रमोद, सोनू, मोहन, चला उत्तर देत आहेत. सुभाषजी आहेत, उत्तर द्यावे लागते. पुढे जातोय मी. बघा, क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तुम्ही आलात तर मी सुद्धा तुमच्या घरी येईन. आता क्रियापदाचा जो अर्थ आहे ना त्याच्यावरून बघा, अर्थावरून एक दोन प्रकार असतात. एक रचनेवरून, रचना ते आपण वरचं बघितलं ना, ते पण परंतु आलं, ती रचना आहे. इथे अर्थ आहे, तुम्ही आलात तर मी सुद्धा तुमच्या घरी येईल. तुम्ही आलात तर, जर तर असेल काय हो, संकेत आहे. याच्यापेक्षा सोपा प्रकारच नाहीये दुसरा. एक होता कारभार, वाचलंय का? वाचा. मी वाचलं होतं, मला तेव्हा कळालं नव्हतं नीट. आता जर वाचावं लागेल थोडं, जरा बरं कळेल ते. पण म्हणजे तेव्हा म्हणायचे, आम्ही अभ्यास करायचो तुमच्यासारखं, तेव्हा म्हणायचे अरे हे पुस्तक वाचलं पाहिजे. मग मी गेलो रिडिंगमध्ये, वाचलं, माझ्या डोक्यात उरून गेलो होते. होता संघर्ष आहे त्यामध्ये, पण मला तेव्हा एवढं चांगलं कळालं नव्हतं. कुणी वाचलंय का? वाचा. वीणा कऱ्हाडे, इंदिरा संत, वीणा गवाणकर, शांता शेळके, एक होता कारभार कुणाचं आहे? 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, एक होता कारभार वीणा गवाणकरांचा आहे. काळा भोर, श्यामसुंदर, लाल भडक, पांढरा शुभ्र, ही कोणत्या समासाची उदाहरणे बघा बरं. समास विचारला तुम्हाला, समास. काळा भोर, श्यामसुंदर, लाल भडक, पांढरा शुभ्र, विशेषण उत्तरपद, विशेषण उभयपद, विशेषण पूर्वपद, द्विगु. पहिली गोष्ट, ही जी वाक्य आहे का, या वाक्यांमधलं विशेषण कोणतं आहे ते जर तुम्हाला कळालं तर तुमचं काम झालं. बघा बरं काय याच्यामध्ये काय हो, विशेषण काळा हे विशेषण आहे, इथे लाल विशेषण आहे, इथे पांढरा शुभ्र म्हटलं ह्या बघा तुम्ही जर बघितलं ते दोन्ही विशेषण आहे, पण मुख्यत्वे काय उत्तरपद, उभयपद, पूर्वपद काय वाटतंय तुम्हाला? 11 नंबरचा प्रश्न भारी आहे. बघा इथे काळा बी विशेषण आहे, भोर सुद्धा विशेषणच आहे, श्याम सुद्धा विशेषण आहे, श्याम सुद्धा आणि सुंदर सुद्धा, लाल सुद्धा आणि भडक सुद्धा, याचा विशेषण म्हणून वापर आपण, म्हणजे दोन्ही विशेषण आहे. विशेषण उभयपद कर्मधारय. बघा बरं कर्मधारयच्या किती डीप मध्ये गेले हे लक्षात घ्या. प्रश्न विचारताना किती मध्ये जाऊन विचारला जातोय त्यावर लक्ष द्यावं लागेल तुम्हाला. ओके, मी पुढे जातो. खालील वाक्यातील भावे प्रयोगाचं वाक्य ओळखा. भावे प्रयोग कोणता आहे? बघा बरं, भावे प्रयोग तुम्हाला विचारला.
कुत्र्याकडून ससा मारला गेला. मी आता गोष्ट सांगणार आहे. त्याने आता देवळात जावे. सर्वांना पुस्तके वाटली गेली. काय म्हणताय? भावे म्हटल्यावर काय? कर्त्याला प्रत्यय असला पाहिजे, कर्माला प्रत्यय असला पाहिजे. क्रियापद हे कर्त्यानुसारही बदलणार नाही आणि कर्मानुसारही बदलणार नाही. मग काय म्हणणार तुम्ही? आता हे कडून आलं की तुम्हाला तो कर्मणी, नवीन कर्मणी आठवला पाहिजे. कडून आला की नवीन कर्मणी. मी आता गोष्ट सांगणार आहे, सांगणार कोण? मी. कर्त्याला प्रत्यय नाहीये, कर्तरी म्हणजे संपले, दोन तर संपले. त्याने आता देवळात जावे, जाणारा कोण? तो प्रत्यय आहे. कुठे जावे? देवळात जावे, प्रत्यय आहे. कर्त्याला प्रत्यय, कर्माला प्रत्यय, जमतंय. सर्वांना पुस्तके वाटली गेली. इथे मात्र पुस्तके जी आहे ना कुणाकडून तरी वाटली गेली, ते कर्मणीमध्ये जातात. लक्षात ठेवा, हे फसवणार आहे, या दोन्हीमध्ये फसू शकतात. उत्तर 3 आलं पाहिजे. काय उत्तर 3 आलं पाहिजे? उत्तर काही जणांचे चुकतायत, बऱ्याच जणांचे बरोबर येत आहेत, चांगली गोष्ट आहे. मला चहा आवडत नाही, अर्थानुसार वाक्याचा प्रकार. चला वाक्याचा प्रकार ओळखा. पुढे वाचायची गरजही पडली नाही पाहिजे, तुम्हाला लगेच आलं पाहिजे. अरे होकारार्थी आहे, संकेतार्थी आहे, नकारार्थी आहे, आज्ञार्थी आहे. मला चहा आवडत नाही. बघा बरं का, 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय? नकारार्थी. काय आहे? नकारार्थी आहे. आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हार्डवेअर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असलेला अचूक पर्याय. हार्डवेअर. आता हार्डवेअरचा विरुद्धार्थी तुम्हाला विचारला. बघा बरं. वैमनस्य, निर्दोष, समजूतदारपणा, सलोखा. 14 नंबरचा प्रश्न आहे. हार्डवेअर असणं म्हणजे काय? एखाद्या सोबत काही भांडण वगैरे असणं, मग त्याला वैमनस्य आम्ही म्हणू शकतो. वैमनस्य समानार्थी बनतो. निर्दोष तर येत नाही, समजूतदारपणा येत नाही, सलोखा म्हणू आम्ही. सलोखा एक तर हार्डवेअर करायचं किंवा सलोखा. आता आपलं भारत अमेरिका चालू आहे, सलोखा घडवून आणण्याचं काम चालू आहे, काहीतरी बैठका वगैरे असं, म्हणजे तो प्रयत्न करत असतो प्रत्येक देश. त्यामध्ये परराष्ट्र संबंध हे करताना, मेंटेन करताना ते करावं लागतं. आपले सलोख्याचे संबंध असावेत असं आपण म्हणतो, शेजारील राष्ट्राशी, यांच्याशी, त्यांच्याशी. पुढे जातोय. नाकी नऊ येणे, याचा वाक्यात उपयोग करा. बघा बरं, नाकी नऊ येणे म्हणजे काय हो? नाकी नऊ येणे. दोन मित्र बऱ्याच दिवसांनी भेटल्यावर नाकी नऊ येतात. उशिरा घरी आल्यावर नाकी नऊ येतात. कर्जबाजारी झाल्याने संपतरावाच्या नाकी नऊ आले आणि आवडता पदार्थ मिळाल्यावर नाकी नऊ येतात. आता नाकी नऊ कधी येतो? जमलं, उत्तर पाहिजे पटपट पटपट, जास्त वेळ आपण घेतच नाही, कमी वेळेत विषय क्लोज. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, नाकी नऊ कधी येतो? कर्जबाजारी झालाय तेव्हा नाकी नऊ येणार आहे. बघा, कर्जबाजारी झाल्याने संपतरावांच्या नाकी नऊ आले. निर्दोष शब्द कोणता आहे बघा? भाऊबंदकी. कसा लिहायचा भाऊबंदकी हो?
पहिलं तर तुमच्या डोक्यात पक्क पाहिजे, भाऊबंदकी तो की जो आहे ना तो ऱ्हस्व चालणारच नाही, विषय संपला. भाऊ मधला हा भाऊबीज वगैरे आपण भाऊ हा शब्द अनेक वेळा बघतो, उत्तर तुमचं आलं पाहिजे. बघा भाऊबंदकी मधला हा भाऊ दीर्घच आला पाहिजे, चुकणार नाही. काय येतंय ना ते बघा, जेवढा सराव कराल तेवढे मार्क्स वाढतील. म्हणजे तुम्हाला जरी वाटत असेल की मराठी फार सोपं आहे आणि हे सहजपणे येऊन जाईल, तसं सहजपणे काही येत नसतं, आताच सांगतो. आता इथे म्हटलंय फकीरा ही कोणाची कादंबरी आहे? अण्णासाहेब कर्वे, फमू शिंदे, अण्णाभाऊ साठे, लक्ष्मण माने. बघा फकीरा कोणाची, उत्तर देता आलं पाहिजे. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता येतंय का? बघा 17 नंबरचा प्रश्न आहे आणि गाजलेला आहे. काल परवाच तुम्ही ते एक शॉर्ट व्हिडिओ टाकला बघा, त्याच्यात फकीरा मी तुम्हाला सांगितलं होतं, काढा शोधा, अण्णाभाऊ साठे. आणि खूप जबरदस्त अशा कादंबरी आहेत अण्णाभाऊ साठेंच्या. ते गाजलेलं मैना गावाकडे राहिली, मला वाटतं ते गीत यांचंच आहे. पुढे दानादान होणे या वाक्याचा वाक्यात उपयोग करा. दानादान होणे, बघा राम दाना दना दना पाय वाजवत निघून गेला. दानादान होण्याचं कसं म्हणणार तुम्ही? दुसरं, पुजारी दानादान घंटा वाजवत पूजा करतोय. पानिपतच्या युद्धात मराठी सैन्याची दानादान झाली. रमेशने दाना दाना करून धान्य गोळा केले. दाना दान होणे काय म्हणणार? इंटरेस्टिंग आहे. 18 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. चलो, दानादान होणं म्हणजे पराभव वगैरे होणं. आता इथे दानादानाचा विषयच नाहीये. दानादाना दानादान घंटा अशी काही वाजवली जात नसते. पानिपतच्या युद्धात मराठी सैन्यांची दानादान झाली. ओके, म्हणजे पराभूत झालं थोडक्यात. दानादान होणं म्हणजे पराभूत होणं. पुढे डोंगरा एवढी हाव तिळा एवढी धाव, नवीन म्हण आहे, चांगलं माहित पाहिजे आम्हाला. डोंगरा एवढी हाव तिळा एवढी धाव, काय उत्तर? बघा बरं, आलंय तुमचं, मला माहिती आहे. तुमचे कमेंट सांगतात महत्वाकांक्षा असणे, महत्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे, डोंगर आणि तिळाची तुलना करणे, खूप हाव असणे. चला काय किती जण देत आहेत उत्तर बघा बरं. महत्वाकांक्षा असणे कशाला म्हणणार तुम्ही? हे सॉरी, डोंगरा एवढी हवा आणि म्हणजे फार मोठी महत्वाकांक्षा आहे पण ती पूर्ण करण्याची कुवतच नाहीये. धाव तिळा एवढीच आहे. उत्तर सोपं आहे, सहजपणे येईल असे उत्तर आहे. वायस या शब्दाचा समानार्थी अचूक शब्द ओळखा. वायस, आणि हा अनेक वेळा आलेला आहे, अनेक वेळा विचारला गेला हा प्रश्न आहे, उत्तर द्यावा लागेल. वायस म्हटलेलं आहे, बघा बरं काय वायस. वृक्ष, वासर, विवंचन, कावळा याच्यासाठी आणखी समानार्थी शब्द सांगा. फक्त एवढ्यावर नाही जमणार. बघा बरं का, फक्त एवढ्यावर नाही जमणार. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे.
चीट पाखरू नसणे याचा वाक्यात उपयोग करा. चीट पाखरू नसणे वाक्यात उपयोग करा. समारंभाची वेळ टळून गेली तरी सभागृहामध्ये चीट पाखरू नव्हते असं म्हणू आपण. राधाने चिटपाखरांना खायला ज्वारीचे दाणे घातले. निशांत चिटपाखरू शोधत रानात फिरत होता. विलासराव आपल्या वाड्यात चिटपाखरी पाळत असत होता. चिटपाखरू नसणं म्हणजे तिथे कोणी नसणं. समारंभाची वेळ गेली तरी तिथे कोणी नाहीये, चिटपाखरू सुद्धा नव्हती. एक नंबरचं उत्तर तुमचं येणार आहे. ओके, चिट पाखरू नसणे असं आपण त्यास म्हणतो. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न आहे, गावोगाव या शब्दा समासाचा प्रकार ओळखा. बघा, गावोगाव समासाचा प्रकार ओळखा असं म्हटलंय. गावोगाव बहुव्रीही समास, द्विगु समास, द्वंद्व समास, अव्ययीभाव समास. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा काय, गावोगाव अव्ययीभाव समास असं याचं उत्तर आहे. काय, अव्ययीभाव समास म्हणतो म्हणजे गावोगाव, दारोदारी, क्षणोक्षणी असे जे पुनरावृत्ती झालेले शब्द असतात किंवा ते आमरण, प्रतिदिन, गैरहजर असे जे उपसर्ग लागलेले असतात काही फारसी, अरबी वगैरे, ते कशामध्ये येतात? याच्यामध्ये. साक्षीजी लेक्चर 9-7 वाजता हे सुरू झाले, पुढचं लेक्चर 9:30 वाजता आहे रिझनिंगचं. आणि तुम्हाला ॲपवर नोटिफिकेशन येतंय abhyas katta ॲप्लिकेशनवर, ते बघत चाला, थोडंसं नोटिफिकेशन ऑन ठेवत चाला, ज्यांना करायचंय त्यांनी अभ्यास. विरुद्धार्थी शब्द लिहा, शहर, प्रांत, ग्राम, नगर, किंवा ऑन जरी नाही ठेवले तरी कधीतरी 2-4 तासाला सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा थोडं चेक करून बघायचं, एक 4-5 वाजता केव्हा लेक्चर आहे, म्हणजे त्या वेळेला जॉईन होता येत जाईल. तुमचं चाललं होतं की लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या, आणि आता वेळेवर लाईव्हला जॉईन होत नाही. बरेच जण आता म्हणतायत नाही आम्हाला नंतर बघता येतं का, नंतर येतं बघता, सेव्ह राहतं तिथे ते, पण करा, ट्राय करा थोडं लाईव्ह मध्ये तुम्हालाही जरा थोडं स्मरण चांगलं होतं आपल्याला. ग्राम नगर, ग्राम म्हणजे खेडा भाग, खेड्याचा भाग, नगर शहरी भाग. अर्थदृष्ट्या आणि व्याकरणदृष्ट्या बरोबर शुद्ध शब्द ओळखा म्हटलंय. देहतून, देहातून, देहातून, देहतून. आता बघा म्हणजे खूपच तुलनात्मक खूप सोपे असे हे प्रश्न आहे असं मला वाटतं. आणि मराठीचे प्रश्न फार अवघड नाहीये, तुम्ही तलाठी भरती जेव्हा देऊन याल, पण इथे पाहिजे 25 पैकी 25. तुमचे 25 पैकी तर म्हणले 25 पैकी 23 बरोबर आले, काही नाही गेले. 23ला काय अर्थ नाहीये, 25 पैकी 25च पाहिजे किंवा 24 तरी पाहिजे, कारण असे प्रश्न आले तर हे येणार आहे ना आउट ऑफ, ते तुम्हाला करावे लागतील. देहातून बघा, देह तर गेला, देह गेला, तून असाच आला पाहिजे, तून अशा पद्धतीने दीर्घच आला पाहिजे. ओके, मी पुढे जातोय. ऍक्टिव्ह स्टुडंट कोण आहे आज बघितलंच नाही, सांगतो सगळ्यात ऍक्टिव्ह कोण आहे, सगळ्यात जास्त उत्तर कोणी दिले मला जरा बघू द्या.
सोनू दाभाडे, सुभाष डोळे, प्रीती ढोकळे, ओके, तिघं सर्वात ऍक्टिव्ह आहेत. कल्पना, ज्योती गात, सिमरन जमादार, साक्षी फडतरे, रवींद्र, शुभम आणि निलिमा. ओके, पहिल्या 10 मधले. चला, म्हणजे करतायत, सातत्य आहेत, बरेच विद्यार्थी आहेत जे कंटिन्यू करतात आणि नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. दुसरीकडे इकडे तिकडे टाइमपास केल्यापेक्षा तुम्ही जेवढे लाईव्ह सेशन करत जाल, रेकॉर्डेड सेशन कराल, तुमचं सगळं माझ्याकडे आहे, रेकॉर्ड असतं, ॲपवर सगळं असतं, किती बघितलंय तुम्ही, काय बघितलंय. म्हणजे नंतर एखादं म्हटलं ना की मी घेतलं आणि मला काही भेटलं नाही, सगळं तुम्ही काय बघितलंय, किती वेळा बघितलंय, सगळं या ठिकाणी येतं. 25 नंबरचा प्रश्न आहे, म्हणजे खोटं बोललेलं आपल्याला चालत नाही. कपाळा मोक्ष होणं म्हणजे मृत्यू होणे. आणि रात्रीचं रिझनिंगचं लेक्चर बेसिक असणार आहे. मी सोपे लेक्चर म्हणजे सोपे टाईप सध्या घेतोय, ज्यांचं गणित आणि बुद्धिमत्ता कमकुवत आहे त्यांनी नक्की जॉईन व्हा. आपण जेव्हा मग परीक्षा डिक्लेअर होईल, तलाठीची असेल, पोलीसची असेल, तेव्हा हार्ड लेवलचे आणखी मी घेणार आहे. पण सध्या थोडा वेळ आहे तुमच्याकडे, तर करा ते असं मला वाटतं. तलाठी भरतीची चाणक्य बॅच तुम्ही जॉईन करू शकता, अजूनही वेळ गेलेली नाहीये. काही जण म्हणतात आधीचे लाईव्ह ते तुम्हाला सेव्ह भेटतील, नोट्स त्या सगळ्या तुम्हाला PDF स्वरूपात भेटेल, टेस्ट पेपर ते सुद्धा भेटतील, झालेले पेपर सगळं भेटेल तलाठी भरती. आणि त्या ठिकाणी तुम्हाला ऑफर आहे, डिस्काउंट आहे, सगळं आहे. ॲप जाऊन डाउनलोड करा. चला थांबूया. 9 किती 9:30 लेक्चर आहे. ओके, ते आपण जॉईन करा. धन्यवाद.